गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नंदुरबारमध्ये शांतता समितीची बैठक. दीपक गोसावी. गणेशोत्सवाच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस मुख्यालय मैदानावर जिल्हास्तरीय शांतता समितीची बैठक दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली होती. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत जिल्ह्यातील गणेश मंडळांचे पदाधिकारी, सामाजिक आणि धार्मिक संस्थांचे प्रतिनिधी तसेच प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत गणेश मंडळांच्या परिसरातील सुरक्षा, वाहतूक व्यवस्थापन, गर्दी नियंत्रण, मिरवणूक मार्गावरील सुरक्षा, ध्वनी प्रदूषण नियंत्रण आणि सीसीटीव्ही देखरेखीसारख्या विविध विषयांवर चर्चा झाली. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी यावेळी मार्गदर्शन करताना नागरिकांना शांतता आणि सुरक्षिततेने उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. तसेच कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याची जबाबदारी प्रत्येकाची असल्याचे त्यांनी सांगितले. गणेश मंडळांच्या प्रतिनिधींनीही या बैठकीत आपले विचार मांडले आणि उत्सवादरम्यान पोलिसांना सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमाला अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, दत्ता पवार, नगरपालिकेचे कार्यकारी अधिकारी राहुल वाघ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्यासह सुमारे तीनशे पन्नास ते चारशे नागरिक उपस्थित होते.